नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया निवडणुकीच्या धामधूमीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना खुशखबर, DA वाढीनंतर ग्रॅच्युइटीही घसघशीत वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खास आहे. केंद्र सरकारने होळीपूर्वी मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात DA मध्ये वाढ केली होती. यासह केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किंवा DA 46% वरून 50% झाला होता. पण आता यासोबतच एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीसह इतरही भत्ते वाढले असून यामध्ये निवृत्तीच्या वेळी मिळणाऱ्या ग्रॅज्युइटीचाही समावेश आहे. होय, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या ग्रॅच्युइटी रकमेतही प्रचंड वाढ झालेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी वाढली. सरकारने मार्चमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ केली. त्यासह आता कर्मचाऱ्यांचा DA 46% वरून 50% झाला. DA वाढल्याने अनेक भत्तेही वाढले. याशिवाय आता सरकारने कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युइटीतही वाढ जाहीर केली आहे. भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या आदेशानुसार DA मध्ये 50% वाढ करण्यासोबतच सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची मर्यादाही 25% वाढवण्यात आली आहे. मंत्रालयाने म्हटले आहे की 1 जानेवारी 2024 पासून सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा सध्याच्या 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपये करण्यात आलेली आहे. महागाई भत्त्यात बदल होणार का? सरकारी कर्मचाऱ्यांच्या नियमानुसार जेव्हा महागाई भत्ता 50% पोहोचतो तेव्हा ग्रॅज्युइटीसह इतर भत्ते आपोआप वाढतात. महागाई भत्ता 50% पोहोचल्यावर मूळ वेतनात विलीन केले जाईल अशी अटकळ देखील होती. मात्र सध्या सरकारने तसे करण्यास नकार दिला आहे. DA वाढीसह कोणकोणते भत्ते वाढले? जेव्हा जेव्हा महागाई भत्त्यात वाढ होते तेव्हा त्यासोबतच घर भाडे भत्ता म्हणजेच HRA यासह इतर भत्तेही देखील वाढतात. मात्र शहराच्या श्रेणीनुसार HRA वेगवेगळे असतात. सरकारने शहराच्या XYZ श्रेणीमध्ये येणाऱ्या कर्मचाऱ्यांचा HRA देखील वाढवला असून कार्मिक मंत्रालयाने यापूर्वी DA 50% झाल्यावर आता मुलांच्या शिक्षणासाठी वसतिगृह अनुदानाची मर्यादाही वाढवण्याचे आदेशही दिले होते आणि दोन्ही भत्त्यात 25% वाढ करण्यात आली. याशिवाय दिव्यांग महिलांच्या बालसंगोपनासाठीच्या विशेष भत्त्यातही सरकारने सुधारणा केली असून सरकारने केलेल्या भत्त्यामध्ये सुधारणा 1 जानेवारी 2024 पासून लागू असते.
ग्रॅज्युइटी म्हणजे काय? सलग 5 वर्षे कंपनीत काम केल्याचा मोबदला म्हणजे ग्रॅज्युइटी. जेव्हा एखादा कर्मचारी संस्थेत 5 किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष काळ काम करतो, तेव्हा ग्रॅज्युइटीचा लाभ घेण्यास पात्र ठरतो. सरकारने ग्रॅज्युइटी योजना सुरू केल्यापासून सरकारी तसेच खाजगी क्षेत्रातही काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा फायदा झाला आहे. धन्यवाद.